जय श्रीराम मित्रांनो, मी माझं स्वतःचं चॅनल चालू करतो आहे. माझं पूर्ण नाव मनोज लक्ष्मण झाजम. मी राहतो देवगडला, कोकणात. त्यामुळे माझं चॅनल चालू करण्याचं कारण म्हणजे माझे मित्र जे आहेत त्यांनी आणखीन परत कुटुंबातल्या व्यक्ती सगळ्यांनी सा मागे लागलेत की तू आम्हाला व्हिडिओ पाठवतोस, छान बोलतोस, बरं वाटतं, तुझे व्हिडिओ पण चांगले असतात. त्यामुळे ते तेच मागे लागले की तुझं चॅनल चालू कर, म्हणून ठरवलं की चॅनल चालू करूया. चॅनल चालू का मी चॅनलद्वारे हेच सांगेन तुम्हाला की मी जे व्हिडिओ पाठवेन ते तुम्हाला नक्कीच आवडतील, एवढा मी प्रयत्न करणार आहे. मला आता जास्त करून आवड आहे ती मला झाडांची आवड आहे. त्यामुळे ज एखादं नवीन झाड लावलं तर त्याचं त्याचं पूर्ण संगोपन कसं असावं, किंवा नियोजन कसं असावं, त्याला त्याची देखभाल कशी करावी, खत योजना कशी असावी याच्यावर व्हिडिओ असतील. बागेची देखभाल कशी असावी ते याच्यावर माझे व्हिडिओ असतील. परत आंबा काढून झाल्यावर पूर्ण फवारणीला परत चालू होईपर्यंत त्याचं नियोजन कसं असावं ते मी सगळे व्हिडिओ तुम्हाला, म्हणजे मोठ्या झाडांचं पण ते पण मी सगळे तुम्हाला व्हिडिओ पाठवतच राहीन. त्याच्यानंतर आपल्या कोकणातील खाद्यसंस्कृती आपली खूप सुंदर आहे, त्याच्यावर पण व्हिडिओ असतील. मी स्वतः नॉनव्हेजचा चाहता असल्यामुळे त्याच्यावर पण छान छान व्हिडिओ असतील. त्याच्यानंतर परत पर्यटन स्थळं जे आहेत त्याच्यावर पण मी व्हिडिओ बनवेन. परत आपली कुटुंब कुटुंबावर पण मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे, तेही तुम्हाला आवडतील. कारण जी काय आपली कुटुंब पद्धत आहे, एकत्र कुटुंब पद्धत, ती कुठेतरी हळूहळू म्हणजे माझे मी आजूबाजूला बघतोय त्याच्यावरच मी बनवणार आहे की जेणेकरून एखादा फोन बिन आला मला, दादा तुमचं चॅनल बघून मला खरंच मी आज बऱ्याच वर्षाने माझ्या छोट्या भावाला किंवा मोठ्या भावाला फोन केला, बरं वाटलं. एवढं जरी केलं तरी मला म्हणजे मी काहीतरी चांगलं काम केलं असं मला वाटेल. त्यामुळे नक्कीच तुम्हाला माझं चॅनल आवडेल, मला भरभरून साथ द्या. आणखीन तुम्हाला व्हिडिओ आव व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा. जय श्रीराम मित्रांनो.